फ्रेंड, तर नमस्कार, welcome to my YouTube channel. तर कसे आहेत सगळे? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि मी पण बरी आहे, ठीक आहे, मस्त आहे. तर फ्रेंड, आज आम्ही काहीतरी म्हणजे सांगते, लग्नाला चाललो आहोत. तर तिथे आमचं खूप छान असते, मस्त रील्स येणार आहेत आणि छान ब्लॉग पण होणार आहे. तर कंटिन्यू माझा ब्लॉग पाहण्यासाठी पाहत राहा. आणि अजून मला आंघोळ करायची, सकाळचे वाजले तर 10 अजून 6 मिनटं झालेत. तर सकाळचे वाजले 10, तर आता नंतर भेटू. तर फ्रेंड, तुम्ही म्हणताल का आता आता चंदाताई तू कोणाच्या लग्नाला चालली? तर तुम्ही पाहत राहा मी कोणाच्या लग्नाला जाते. आणि लग्नाला तर जावंच लागतं ना, कारण माझ्या पण दोन मुली येतात. तर त्यांच्या लग्नाला नाही गेल्यावरती आपल्या लग्नाला कोण येणार? म्हणजे माझ्या मुलींच्या लग्नाला कोण येणार? त्यामुळं लग्नाला जावंच लागतंय. आणि तुम्ही माझा कंटिन्यू ब्लॉग. तर माझा मेकअप करायचा, अजून मला आंघोळ करायची आणि मेकअप झाल्यानंतर भेटू. तर फ्रेंड, आता झाली माझी आंघोळ आणि मी आता ड्रेस घातलाय आणि मला नंतर साडी नेसायची. तर नंतर भेटू. मस्तपैकी आता आंघोळ पंघोळ झाली, डोकं धुतलं भारी आणि आता फ्रेश वाटायला आलंय. तर मग हे माझं छोटंसं घर पाहू शकता. हा माझा फोटो, हा माझ्या देवीचा फोटो, हा आमचा एकलव्य. फ्रेंड, आता मी घातली साडी, तर पाहू शकता झाला थोडा मेकअप माझा. आता निघायचंय आम्हाला लग्नाला. माझ्या सासूबाई पण आल्यात आमच्या सोबत जायचंय त्या पण. तर आम्हाला तिघांना पण जायचंय आणि लग्नात जायचंय. आता गुलाबजांबू खायचे. <laughs> फ्रेंड, आम्ही आलो होतो आता बँकेत, तर थोडंसं काम होतं आणि आता चाललो. तर आता पाथर्डीला आलो बँकेत आणि इकडे दाजी थांबले, तर जायचंय आता आम्हाला. तर चला, काम तर झालं नाही पण आता लग्नाकडे जायचंय. आता वाजले 1 वाजले, तर आता लग्नाचा टाइम होत आलाय. तर चला. तर फ्रेंड, आम्ही आलोत आता लग्नात, तर पाहू शकता. फायनली लग्न लागलंय आणि आम्ही लग्नाच्या बाहेर आलो. तर सॉरी, मी तिथं थोडा ब्लॉग घेतला नाही कारण खूप जास्त गर्दी होती. आणि पाहू शकता आता आम्ही निघलो तिथून लग्न लावून. तर आमची गाडी होती या 90च्या स्पीडनी, असं वाटत होतं युवाईला चाललंय का काय.
आहा!
तर आम्हाला ओळखलं, वाडीचे होते आणि ओळखलं आम्हाला, <laughs> हात पण केला. तर फ्रेंड, लग्न लागलं आणि आम्ही मस्त चाललो, गुलाबजांबू खाल्ले, जेवले मस्तपैकी छान. आणि तुमचे दाजी तर जेवतच नाही, तर आम्ही जेवलो आणि पोटभर खाल्लं मी. तर मला खूप जास्त भूक आली होती, तर खाल्लं आणि चाललो. तर आता थोडंसं, आता आम्ही गोड खाल्ले तर थोडंसं तिखट खावं म्हटलं. तर आता अर्धा किलो चिकन घेतलंय, आता घरी गेल्यावरती ते बनवून मस्तपैकी खायचंय. तर फ्रेंड, फायनली आम्ही घरी आलो. गाडी लावली आणि माझी बाळ. तर आता आलोत आम्ही घरी आणि भाजीपाला चिकन मस्तपैकी आता करून खायचंय. आणि पाणी पण सुटलंय, पाणी सुटलंय आत्ताच. तर हे माझं घरी आले आता मी फायनली. तर हा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, थोडा थोडा थोडाच आवडला असेल तर प्लीज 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 एक सबस्क्राईब आणि लाईक शेअर नक्की करा. आणि टाटा बाय बाय. अरे <laughs> तर खुश राहा, आनंदी राहा सगळे आणि मला सबस्क्राईब करा, लाईक करा. थोडा आवडला असेल तर सबस्क्राईब करा. टाटा बाय बाय, भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. आणि मला व्हिडिओ बनवायचं झालं नाही, कारण खूप जास्त गडबडी घाईत आलोत आम्ही घरी, काम होतं घरी, त्यामुळं आलोत लवकर लवकर. तर मी व्हिडिओ बनवला नाही तिकडे, इथंच घरी एक सकाळी बनवला होता ड्रेस घालून, तर मी तेव्हा तेवढाच बनवला. तर आता घरी आलोत आणि बनवायला झाला नाही व्हिडिओ लग्नात, तर जाऊन द्या. तर माझा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक सबस्क्राईब नक्कीच करा. Tata bye bye.